महाराष्ट्रातील banana house tissue culture केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज ह्या तुम्ही अ, बघत असता. आजची ही जी बाग आहे, ही जी केळीची झाडं आणि हे जे शेतकरी आहेत ते बाळासाहेब सुदाम तनमोर, गाव धानोरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथले सोळाशे रोपांचा अ, ही बाग आहे आणि एक साधारणपणे आज पाच महिने वीस दिवस
हं.
हो.
होतात.
हं.
तर ह्या पाच महिने वीस दिवसामधलं काय व्यवस्थापन केलेलं आहे बाळासाहेबांनी त्याची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. आत्ताच्या घडीला बुंद्याची साईज ही जवळजवळ अठरा बावीस इंचापर्यंत आहे आणि काय अडचणी आल्या होत्या, काय व्यवस्थापन केलेलं आहे आणि तसं तर बघितलं भौगोलिक परिस्थिती किंवा इकडं नाहीच आहे, केळीचं पीकच नाही आहे,
नाही नाही नाही, इकडं नाही.
हं, नाही नाही काय हो, सुरुवातीचं.
सुरुवातच तुम्ही केलेली आहे अशा पद्धतीने. तर हे सगळे व्यवस्थापन बाळासाहेब तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की.
हं.
बाळासाहेब सुदाम तनमोर, धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बरं, तुमच्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
सगळं.